नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पाढे आपण लक्षात कसे ठेवले पाहिजेत. याच्या अगोदर आपली ट्रिक आहे की पाढे कसे तयार करायचे. तर बघा, आज एक वेगळी ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. तर पाढे तर आपल्याला पाठ केलेच पाहिजेत, पण जर तुम्हाला पाढे पाठ होत नसतील तर ते पाढे आपण लक्षात कसे ठेवावे किंवा ते पाढे आपण एक सोप्या ट्रिकने आपण कसे तयार करावे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओ सुरुवात करूया. तर बघा, इथं आपण अगोदर अंक टाकून घेऊया दहा पर्यंत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तर बघा, आता आपण पाढा तयार करायचा आहे तेराचा आणि तो लक्षात कसा ठेवायचा हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर बघा, आता या तीन मध्ये तुम्ही आता इकडचा जो एक अंक आहे त्याचं आपल्याला लगेच काय करायचं नाहीये, अगोदर आपण इकडचं करून घेऊ. या तीन मध्ये आपल्याला तीन मिळवायचा आहे. बघा, तीन आणि तीन झाले सहा. पुन्हा या सहा मध्ये आपण तीन मिळवायचा आहे. सहा आणि हे तीन झाले नऊ, नऊ आणि हे तीन झाले बारा. मग बारा म्हटल्यानंतर इथं दोनच लिहायचं, एक हातचा आपण इकडे देऊन घ्यायचा. पुन्हा या तीन मध्ये हे दोन मिळवा, तीन आणि दोन पाच झाले. पुन्हा या पाच मध्ये हे तीन मिळवा, पाच आणि तीन आठ झाले. पुन्हा या आठ मध्ये हे तीन मिळवा, आठ आणि तीन अकरा झाले. अकरा इथं एक हातचा देऊन घ्या. त्यानंतर बघा, या एक मध्ये पुन्हा हे तीन मिळवायचे, चार झाले. चार मध्ये पुन्हा हे तीन मिळवा, सात झाले. आणि सात मध्ये पुन्हा हे तीन मिळवा, दहा झाले. शून्य इथं लिहा, एक हातचा इकडं द्या. तर बघा, एकदम सोपा आहे मित्रांनो. जर तुम्हाला हे समजलं तर तुम्ही पटकन हे करू शकाल. तर बघा, अशा प्रकारे आपण या प्रत्येक अंकामध्ये आपण तीन मिळवलं आणि जर दोन अंकी संख्या आली तर फक्त इकडं आपण एकक स्थानचाच अंक लिहायचा आहे आणि जो हातचा आहे तो टिंब म्हणून द्यायचा आहे. आता बघा, इथं एक आहे, या एक मध्ये पुन्हा एक मिळवा, दोन झाले. दोन मध्ये हा एक पुन्हा मिळवा, तीन झाले. तीन मध्ये हा एक मिळवा, चार झाले. आणि हा एक हातचा धरून पाच. हातचा मोजायला विसरायचं नाही. या पाच मध्ये हा एक मिळवा, सहा झाले. सहा मध्ये हे एक मिळवा, सात झाले. सात मध्ये हे एक मिळवा, आठ झाले. आणि हा एक हातचा धरून नऊ झाले. नऊ मध्ये हा एक मिळवा, दहा झाले. दहा मध्ये एक मिळवला, अकरा झाले. आणि अकरा मध्ये हा एक मिळवला, बारा झाले. बारा मध्ये हा एक हातचा मिळवा, संख्या झाली तेरा.
तर अशा प्रकारे आपण तेराचा पाढा एकदम अगदी दहा सेकंदामध्ये आपण लिहिलेला आहे. बघा, तेरा एकी तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरी चौक बावन्न, तेरी पाचशे पासष्ट, तेरी सक अठ्ठ्याहत्तर, तेरी सत्ते एक्क्याण्णव, तेरी अठ्ठे एकशे चार, तेरा नव्वे एकशे सतरा, तेरा दहा एकशे तीस. तर अशा प्रकारे आपण हा पाढा तयार केलेला आहे. तर जर तुम्हाला पाढा तयार करायचा असेल सतराचा तर तो आपण इकडे तयार करू. बघा, सात मध्ये या, पुन्हा सात मिळवा, संख्या झाली चौदा, एक हत्ता इकडे देऊन घ्या. आता बघा पुन्हा या सात आणि चार यांची ऍडिशन करा, अकरा झाले, अकरा मध्ये इथं एकच लिहा, हत्ता इकडे देऊन घ्या. सात मध्ये हा एक मिळवा, आठ झाले. आता पुन्हा या आठ आणि सातची बेरीज करा, सात आणि आठ झाले पंधरा, पंधराशे इथं पाचच लिहा, एक हत्ता इकडे देऊन घ्या. आता बघा सात आणि हे पाच, सात आणि पाच झाले बारा, बारा मधले दोनच इथं लिहा, हत्ता इकडे देऊन घ्या. पुन्हा या दोन मध्ये सात मिळवा, सात आणि दोन झाले नऊ. आता पुन्हा या नऊ मध्ये सात मिळवा, तर बघा नऊ आणि सात, नऊ आणि सात किती होतात तर सोळा होतात. सहा इथं लिहा, एक हत्ता इकडे देऊन घ्या. त्यानंतर पुन्हा या सहा मध्ये हे सात मिळवा, सहा सहा बारा आणि तेरा, तेरा आणि एक हत्ता इकडे देऊन घ्या. आणि सात आणि तीन झाले दहा, दहा मधला शून्य इथं लिहा, एक हत्ता इकडे देऊन घ्या. किती सोपा आहे बघा. फक्त या ज्या संख्या असतात त्या सात मध्ये फक्त ऍड करायच्या असतात. आता इकडं आपण जसं इकडं मोजलं तसं आपण इकडं सेम प्रोसेस करूया. एक आणि एक झाले दोन, मग दोन आणि हे एक मिळून झाले तीन, तीन आणि एक मिळून झाले चार, चार मध्ये हा एक हत्ता मिळवा झाले पाच, पाच आणि हे एक झाले सहा, सहा आणि हे एक झाले सात, सात मध्ये हा हत्ता मिळवा झाले आठ, आठ आणि हे एक नऊ झाले, नऊ आणि हा एक हत्ता धरून दहा झाले. त्यानंतर बघा दहा आणि हे एक अकरा झाले, ते अकरा इथं लिहा, अकरा आणि हे एक बारा झाले, बारा मध्ये हा एक हत्ता मिळवा तेरा झाले, तेरा आणि हा एक चौदा झाले, चौदा मध्ये हा एक हत्ता मिळवा पंधरा झाले, पंधरा आणि हे एक सोळा झाले, सोळा मध्ये हा एक हत्ता मिळवा सतरा झाले. तर अशा प्रकारे बघा तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघू शकता आणि हे पाढे आपण लक्षात कसे ठेवायचे तर ते तुम्हाला पटकन समजू शकतं आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पाढे तयार करू शकता आणि लक्षात सुद्धा ठेवू शकता. बघा आपण सतराचा पाढा इथं तयार केलेला आहे. तर आता आपण या पुढचे पाढे घेऊया. तर बघा आता आपण सव्वीसचा पाढा तयार करूया. इथले आपण अंक लिहूया अगोदर, दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा.
आता आपण सव्वीसचा पाढा तयार करूया. बघा या सहा मध्ये पुन्हा सहा मिळवायचे. सहा आणि सहा झाले बारा, बारा मधले दोन इथं लिहूया, एक हाता इकडे देऊया. सहा आणि हे दोन झाले आठ. त्यानंतर बघा आठ आणि सहा आपल्याला मोजायचे आहेत. आठ आणि सहा झाले चौदा, चौदा मध्ये चार इथं लिहा, एक हातचा इकडे देऊन टाका. त्यानंतर बघा हे सहा आणि हे चार दहा झाले, दहा मधला झिरो इथं एक हाता इकडे देऊन घ्या. त्यानंतर बघा सहा आणि हे झिरो पुन्हा सहा झाले. त्यानंतर सहा आणि सहा झाले बारा, बारा मधले दोन इथं एक हाता इकडे देऊन घेऊया. त्यानंतर सहा आणि हे दोन आठ झाले, ते आठ लिहूया आपण इथं. आणि पुन्हा आपल्याला आठ आणि सहा यांची ऍडिशन करायची आहे. तर आठ आणि सहा झाले चौदा, चौदा मधले चार इथं एक हाता आपण देऊन घेऊया. आणि सहा आणि चार झाले दहा, दहा मधले झिरो इथं एक हाता आपण इकडं देऊया. आता इकडं बघा या दोन मध्ये आपल्याला दोन मिळवायचा आहे. दोन आणि दोन चार झाले, चार मध्ये हा हातचा एक मिळवा, पाच झाले. पाच आणि दोन सात झाले, सात आणि हे दोन नऊ झाले, नऊ मध्ये हा एक हातचा मिळवा, दहा झाले. दहा आणि हे दोन बारा झाले, बारा मध्ये हा एक हातचा मिळवा, तेरा झाले. तेरा मध्ये हे दोन मिळवा, पंधरा झाले, ते पंधरा इथं लिहूया आपण. पंधरा मध्ये हे दोन मिळवा, सतरा झाले, सतरा आणि हा एक हातचा अठरा झाले. अठरा आणि हे दोन वीस झाले, ते वीस आपण इथं लिहूया. वीस आणि हे दोन बावीस झाले, बावीस मध्ये हा एक हातचा मिळवू तेवीस झाले. आणि तेवीस आणि हे दोन पंचवीस झाले, पंचवीस मध्ये एक मिळवू आपण सव्वीस झाले. तर अशा प्रकारे बघा आपण सव्वीसचा सुद्धा पाढा तयार केलेला आहे. तर अशा प्रकारे बघा आपण सव्वीसचा सुद्धा पाढा तयार केलेला आहे. तर हा पाढा बरोबर आहे का तुम्ही नक्कीच बघू शकता. तर आता आपण एक शेवटचं एक्झाम्पल घेणार आहोत. आता आपण पाढा तयार करूया अठ्ठावीसचा. आता आपण पाढा तयार करूया अठ्ठावीसचा. तर बघा या आठ मध्ये आपण पुन्हा आठ मिळवायचा आहे. आठ आणि आठ झाले सोळा, सोळाशे सहा, एक हातचा इकडे देऊन घ्या. आता पुन्हा आपल्याला हे आठ आणि सहा मोजायचे आहेत. आठ आणि सहा झाले चौदा, चौदाशे चार, एक हातचा इकडे देऊन घेऊया. तर आठ आणि हे चार झाले बारा, बारा मधले दोन इथं एक हातचा आपण इकडे देऊया. त्यानंतर बघा आठ आणि दोन झाले दहा, दहा मधले झिरो इथं एक हातचा इकडे देऊया आपण. आठ आणि हे झिरो झाले आठ, पुन्हा आता इकडे काय हात द्यायची गरज नाही आपल्याला. आठ आणि आठ झाले सोळा, सोळा मधले सहा इथं एक हाता आपण इकडे देऊया. त्यानंतर पुन्हा आठ आणि सहा झाले चौदा, चौदा मधले चार इथं एक हाता इकडे देऊया. त्यानंतर बघा आठ आणि चार झाले बारा, बारा मधले दोन इथं एक हातचा आपण इकडं देऊया. आणि आठ आणि दोन झाले दहा, दहा मधले झिरो इथं एक हातचा आपण इकडं देऊया. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करत चला व्हिडिओला आणि कमेंट करून सांगत चला की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आता आपण इकडच्या ज्या संख्या आहेत त्या लिहूया. बघा अगोदर दोनचा गुणाकार आपण दोनशीच करायचा आहे. बेदोनी चार, चार आणि हा एक हातचा पाच झाले, पाच आणि हे दोन सात, सात मध्ये एक हातचा मिळवू संख्या झाली आठ, आठ आणि हे दोन दहा, दहा मध्ये हे एक मिळवू अकरा, अकरा आणि हे दोन झाले, अकरा आणि हे दोन झाले तेरा, तेरा मध्ये हा एक मिळवू चौदा, चौदा आणि हे दोन झाले सोळा, ते सोळा इथं लिहायचं आपण, सोळा आणि हे दोन झाले अठरा, अठरा आणि हा एक हातचा एकोणीस, एकोणीस आणि हे दोन झाले एकवीस, एकवीस आणि हातचा धरून झाले बावीस, बावीस आणि हे दोन झाले चोवीस, चोवीस आणि हातचा धरून झाले पंचवीस, पंचवीस आणि हे दोन झाले सत्तावीस, सत्तावीस आणि हा एक हातचा अठ्ठावीस. तर अशा प्रकारे आपण अठ्ठावीसचा सुद्धा पाढा तयार केलेला आहे. तर बघा तुम्ही अशा प्रकारे पाढे तयार करू शकता आणि ते पाढे तुम्ही लक्षात सुद्धा ठेवू शकता. तर आपण अगदी दहा सेकंदामध्ये याचं उत्तर आपण काढू शकतो. आपण असा पाढा तयार करू शकतो आणि तो लक्षात पण आपण ठेवू शकतो. चला तर मग जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.